नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, तुमचं घर असू द्या, बंगला असू द्या, फ्लॅट असू द्या, इमारत असू द्या, कुठल्याही प्रकारची वास्तू असू द्या, पण त्या वास्तूचा जो मुख्य दरवाजा आहे तो नेहमी मोकळा असावा. जर त्या मुख्य दरवाजासमोर कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण झाला, ज्याला वेध म्हटलं जातं, असा द्वारवेध निर्माण झाला तर मात्र अनेक प्रकारच्या अडचणींना त्या घरात राहणाऱ्या लोकांना सामोरं जावं लागतं, असं वास्तुशास्त्र सांगतं. दारासमोर कोणत्या गोष्टी असल्याने मोठा वास्तुदोष निर्माण होतो आणि त्यावर उपाय काय करायचा हेच आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तर तुमच्या लक्षात आलं असेल की द्वारवेध म्हणजे काय. तुमची जी वास्तू आहे त्या वास्तूचा जो मुख्य दरवाजा आहे त्यासमोर कोणत्याही प्रकारचा अडथळा असेल तर त्याला द्वारवेध म्हटलं जातं आणि हा द्वारवेध जो आहे तो मोठा वास्तुदोष मानला जातो. प्राचीन वास्तू मार्गदर्शक ग्रंथात याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलंय. मग आता द्वारवेध निर्माण करणाऱ्या गोष्टी कोणत्या? जर तुमच्या दारासमोर प्रवेशद्वारासमोर उघडं गटार असेल ना, नाला असेल, सतत चिखल साठत असेल किंवा सतत पाणी साठत असेल, त्याचबरोबर तुमच्या दाराच्या एकदम समोर विहीर असेल, एखादा खांब आला असेल आडवा, एकदम एखादं झाड आलं असेल, तुमच्या दारासमोर देऊळ असेल, गॅरेज असेल, हातगाडी असेल किंवा घराचा टोकदार कोपरा, या गोष्टी जर तर तुमच्या घराच्या दारासमोर येत असतील तर त्याला द्वारवेध निर्माण झाला असं म्हणतात. आणि या द्वारवेधामुळे काय होऊ शकतं बरं? तर मत्स्य पुराणात या संदर्भात सांगण्यात आलं आहे. तर कोणत्या गोष्टींमुळे द्वारवेध निर्माण होतो त्यानुसार त्याचा परिणाम मिळतो. म्हणजे वृक्षामुळे जर द्वारवेध निर्माण झाला, अर्थात तुमच्या घराच्या एकदम समोरच्या बाजूला तुमचं जे घराचं मुख्य द्वार आहे, प्रवेशद्वार आहे, जर तो द्वारवेध निर्माण झाला असेल तर त्या घरातल्या लोकांमध्ये द्वेष वाढतो. सतत चिखल साठत असेल तर घरात शोक निर्माण होतो, म्हणजेच दुःखद घटना घडू लागतात. विहीर असेल एकदम घराच्या समोर तर कर्त्या पुरुषाला अडचणी येतात. जर एखादा खांब असेल तर त्या खांबामुळे घरातल्या स्त्रियांना त्रास होऊ शकतो. जर घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर एकदम एखादं देऊळ असेल तर त्यामुळे सुद्धा अनेक अडचणी निर्माण होतात. आता द्वारवेधामुळे नक्की कोणत्या प्रकारचे अडथळे निर्माण होऊ शकतात? तर विकासात अडथळे येतात, घरातल्यांची प्रगती खुंटते, आर्थिक उन्नतीमध्ये अडथळे निर्माण होतात. व्यापार किंवा उद्योग असेल तुमचा काही तर तो वृद्धिंगत होत नाही, वाढत नाही. तुमच्या घरात काही कार्य ठरतंय तर त्याच्यात अचानक अडथळे येतात. घरातल्या मुलांच्या शिक्षणात अडथळे येणं, प्रमोशनमध्ये अडचणी, अशा प्रकारचे कार्य विघ्न निर्माण होतं आणि एकंदरीतच द्वारवेधामुळे अनेक अडचणींना घरातील लोक सामोरे जातात. आता तुम्ही म्हणाल, तुमच्या समस्या तर सांगितली पण उपायसुद्धा सांगा.
साधे सोपे उपाय आहेत ज्यामुळे जरी तुमच्या घरात द्वारवेध निर्माण झाला असेल, तुमच्या दारासमोर एखादी गोष्ट असेल जी तुम्ही नाही काढू शकत, तरीसुद्धा काही उपाय तुम्ही करू शकता, ज्यामुळे द्वारवेधाचा जो काही दोष आहे तो निघून जाईल. काय उपाय आहे? पहिला उपाय म्हणजे घरात कृष्णाची बासरी लावावी. तुमच्या प्रवेशद्वाराच्या समोरच्या बाजूला तुम्ही भगवान श्रीकृष्णांची बासरी लावू शकता किंवा घरात दरवाजासमोर जपमाळेचं चित्रसुद्धा तुम्ही लावू शकता. घरात पेटत्या देवाचं चित्र लावणं हे सुद्धा द्वारवेधावर उपाय मानलं जातं. आणखी एक चांगला उपाय म्हणजे घरात नमस्काराचा हात असलेलं चित्र लावावं. म्हणजे दोन हात जोडून नमस्कार केला जातो असं जे चित्र आहे ते तुम्ही तुमच्या घरात लावू शकता. आणखी एक उपाय म्हणजे घरात दरवाजासमोर हत्तीच्या कळपांचे चित्र लावावं. हत्ती सुख समृद्धीचा कारक मानला जातो आणि त्याचं चित्र तुम्ही तुमच्या घरात लावू शकता, ज्यामुळे द्वारवेध दूर होतो. घरात दरवाजासमोर कमंडलूचं चित्र लावणं देखील लाभाचं ठरतं. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर द्वारवेध येत असेल त्याला उपाय करता येतो. त्यामुळे घाबरून जाण्याचं काहीच कारण नाही. जे वेगवेगळ्या प्रकारचे वास्तू सांगितलेले आहेत वास्तुशास्त्रामध्ये, त्यामध्ये द्वारवेध हा एक अतिशय महत्त्वाचा वास्तुदोष सांगितलेला आहे आणि त्यावर उपाय करणं गरजेचं आहे. तर उपाय काय करायचं ते पण आपण पाहिलं. एकंदरीतच घराचा जो प्रवेशद्वार आहे तो अडथळाविरहित असावा. कुठल्याही प्रकारचे अडथळे त्याच्यासमोर असू नयेत. मग ती अडगळ असेल किंवा कागदांची रद्दी असेल, चप्पल स्टँड ठेवलं असेल तर ह्या गोष्टी तुम्ही हलवू शकता. कारण घराचं जे प्रवेशद्वार आहे तिथूनच सुख समृद्धी आणि माता लक्ष्मी प्रवेश करते. त्यामुळे माता लक्ष्मी प्रवेश करताना दार कसं स्वच्छ, सुंदर, रांगोळी काढलेली, आकर्षक सजवलेलं अशा पद्धतीचं असायला हवं. जेवढं प्रवेशद्वार स्वच्छ ठेवाल तेवढीच घरात सकारात्मकता येते असं वास्तुशास्त्र सांगतं. धन्यवाद.